जास्त कॅपॅसिटीमुळे केले का कसं असतं?
नाही सर, त्याच्यामध्ये कसं आहे की बाबा एक नाही, 3+1, 3+1, एक तीन मोटर आपण कंटिन्यू चालू शकतो, एक स्टँड बाय.
चारही एका वेळेस आपण चालवणार का तीन चालवणार? एक स्टँड बाय राहील.
जर काही सिस्टीममध्ये प्रॉब्लेम आला आपल्या सिस्टीममध्ये तर मग आपल्याला एक तरी कमीत कमी सुरू राहायला पाहिजे.
हो.
आणि जी रायझिंग लाईन आहे, रायझिंग लाईनचं कॉमन चारही पंप जरी आपण सुरू केले तरी ते फुल फ्लडेड जाऊ शकतात आतमध्ये पाणी.
ओके. बरं. हो.
म्हणजे तशी आपली सिस्टीम असते.
बरं.
आणि इकडचं मेकॅनिकल वर्क जे आहे ते आपलं कंप्लीट झालेलं आहे.
बरं. हे आता काय हे भरतात का कसं असतं?
नाही, याच्यामध्ये सर हा नॉन रिटर्न वॉल आहे. जेव्हा आपण पंप सुरू करतो तिकडनं आणि अचानक जर पंप बंद झाला, त्याला आपण टेक्निकल लँग्वेज ट्रिपिंग म्हणतो, काही किंवा अर्थ फॉल्ट आला, काही इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम आला, तर बॅक प्रेशर येऊ नये आणि आपल्या पंपाला लागू नये म्हणून हा नॉन रिटर्न वॉल आपण लावलेला असतो. याच्यामध्ये चार दरवाजे आहेत, ते चारीचे चारी ॲट अ टाईम बंद होऊन जातात.
बरं.
म्हणजे जे इकडचं प्रेशर आहे आणि पाणी आहे ते सगळं इकडे होल्ड राहील, इकडे मागे आपल्या पंपाला धक्के लागणार नाही.
ओके. ओके.
म्हणजे प्रोटेक्शन सिस्टीम ज्याला आपण म्हणतो.
बरं.
थ्रस्ट ब्लॉक करून नंतर बॅकफिलिंग करतो सर आपण.
ओके.
याच्यामध्ये थ्रस्ट ब्लॉक वगैरे झाले तर त्यांना अँटीसर्ज जसं आपण म्हणतो मेकॅनिकलमध्ये, तसंच हे थ्रस्ट ब्लॉक म्हणजे कुठल्याही प्रकारचा काउंटर पाण्याचा जो अटॅक आहे तो सगळा जर्क इथे सर्ज होऊन जातो, तो मागे पंपाकडे शाफ्टकडे येणार नाही.
हे थ्रस्ट ब्लॉक्स आहेत. ते जॉईंटला प्रोटेक्ट करतात.
आणि हे जे आहे हे मॅनिफोल्ड आहे सिमेंटचं, हे आपल्या इथून 1200 mm आतपर्यंत भरू शकतो टँक.
बरं.
म्हणजे याच्यावर जो लोड आहे आपल्या सिस्टीमचा तो पूर्ण पूर्ण जो लोड आहे तो इथल्या इथे काउंटर केला जातो.
ओके.
मागे कुठल्याच प्रकारचा आपल्या मशिनरीजला हां हां
त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
कॅनल म्हणजे हे सगळे स्काडा सिस्टम आहे सगळं
हो
ओके, साधी शीटच आहे.
ऑटोमॅटिक.
ते ओपनिंग आहे.
पाय पाय पलीकडे.
हे आहे सर आपण मेन चॅनल हे म्हणजे पूर्ण आपल्या सिस्टीमचं रिझर्व आहे.
बरं.
याच्यामध्ये असं असतं की एक इन्कमर आहे,
हे आपण काय रिमोटली कंट्रोल करू शकतो?
नाही रिमोट
इथे ॲक्च्युली येऊन स्विच बटन दाबावे लागतात.
हां इथे कंट्रोलिंग सिस्टीम कसं आहे की ट्रान्सफॉर्मरचे जे केबल कनेक्शन्स आहेत ते आपण इथे घेतलेले आहेत.
हां. बरं.
इथनं जे कनेक्शन्स आहेत ते आपल्या मोटरला दिलेले आहेत.
ओके.
त्याला incomer 1, incomer 2, feeder 1, feeder 2. म्हणजे आता समजा 3 नंबरचं फीडर आहे तर 3 नंबरच्या फीडिंगवर सगळं ऑपरेटिंग आपलं ह्या 3 नंबरच्या पंपाचं होईल, बाकी कुठल्याही पंपाचा काही संबंध राहणार नाही, सगळे ते बायपास राहतील ऑटोमॅटिक.
ओके. बरं.
आणि याचं एक कनेक्शन इथे सॉफ्ट स्टार्टरमधून आहे. म्हणजे इनिशियली करंट जो आहे तो खूप जास्त ड्रॉ करतो मोटर, मग त्यावेळी करंट जर हाय झाला तर आपल्या सिस्टीमलाही जाऊ शकतो.
बरं. बरं. हो. ओके.
तर करंट आपला ड्रॉप करायचा आहे इनिशियल.
इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची तुम्ही आठवण करून द्यायला लागले.
मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर, इलेक्ट्रिकल पण बघतो म्हणून हे सॉफ्ट स्टार्टर आणि ते कॅपॅसिटर.
नाही नाही, माझ्या सिंचन प्रकल्प हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या योजनेचं भूमिपूजन जे आहे, आता चालू असलेल्या टप्प्याचं भूमिपूजन आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी गेल्या वर्षी केलं.
आणि या कामावरती युद्ध पातळीने सर्वांनी ताकद लावली होती. त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये काम किती झालं आहे, काय शिल्लक आहे, अडचणी काय आल्या, या आपल्या सर्वांना समजाव्या, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हे पोचावं. गेल्याच महिन्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या विषयाची बैठक घेतली होती. अतिरिक्त मुख्य सचिव जलसंपदा यांच्यासह सर्व अधिकारी होते, याचा आढावा घेतला होता आणि डिसेंबरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी रामदरामध्ये यायलाच हवं या अनुषंगाने त्यांनी निर्देश दिले होते. त्यानंतर कामाला स्वाभाविकच आहे की अजून सुसूत्रता आली आणि दोन अडचणी, एकतर जास्त पाऊस पडल्यामुळे, अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे आणि घाटणे बॅरेजच्या तिथे सीना नदीतलं पाणी बऱ्यापैकी जास्त पर्क्युलेट झाल्यामुळे थोडासा वेळ लागला. आणि दुसरा विषय असा आहे की भूसंपादन करत असताना जवळजवळ 95% भूसंपादन झालं आहे. थोडं जे राहिलं आहे तिथे शेतकऱ्यांनी खरं तर वाटाघाटीमधनं निर्णय घ्यायचं ठरवलं होतं, पण तसं दुर्दैवाने झालं नाही. त्यामुळे कंपल्सरी ॲक्विजिशनची प्रक्रिया चालली आहे, त्याला काही ठराविक कालावधी द्यावा लागतो. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रक्रिया आता बऱ्यापैकी पुढे गेलेली आहे. त्यामुळे काम ठरल्याप्रमाणे ताकदीने चालू आहे. पुढच्या काही दिवसामध्ये आपण जिथे आता उभे आहोत हे सिंदफळचं पंप हाऊस आहे, हे ऑपरेशनल करण्याचं जलसंपदा विभागाचं चाललं आहे आणि इथलं पाणी लिफ्ट करून रामदऱ्यापर्यंत नेतील आणि डिसेंबरपर्यंत प्रत्यक्षात घाटणे बॅरेजमधनं लिफ्ट केलेलं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे मराठवाड्याला पोचवण्याचं ठरलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने काम चालू आहे. दुसरा एक बारकावा आवर्जून सांगण्यासारखा म्हणजे आपण आता सीना नदीमध्ये पाणी जे आलंय स्थिरीकरणाच्या माध्यमातून, तिथनंच पाणी जे आहे ते पाईपलाईनने सीना कोळेगाव धरण हे बायपास करून थेट पुढे सीना नदीत सोडतोय, जेणेकरून घाटणे बॅरेजला डायरेक्टली यावं. याचा फायदा असा होईल की दुर्दैवाने जर पाऊस काळ पुढच्या कालावधीमध्ये कमी राहिला आणि सीना कोळेगाव धरण भरायला वगैरे अडचण आली तरी देखील आपल्याला आपल्या हक्काचं पाणी जे आहे ते थेट पाईपलाईनद्वारे खाली सीना नदीत सोडल्यामुळे घाटणे बॅरेजला उपलब्ध होऊ शकेल. काही गैरसमज या विषयाच्या बाबतीमध्ये होते तेही मी स्पष्ट करू इच्छितो. 21 TMC पाणी जे आहे ज्याचा निर्णय झाला होता, ज्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यांची पूर्ण राजकीय ताकद पणाला लावली होती, ते 21 TMC पाणी हे दोन जिल्ह्यातला येणार होतं. बीडमध्ये आष्टी पाटोद्याच्या भागात आणि आपल्या पूर्ण धाराशिव जिल्ह्यातल्या कृष्णाखोराच्या भागात. मग 21 TMC पाणी हे दोन जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी, पश्चिम महाराष्ट्राचं पाणी. आणि आता नियोजनामध्ये जो बदल झाला त्याच्यामुळे 21च्या जागी 23.66 TMC पाणी हे मराठवाड्याला मिळणार आहे, हे देखील मला या निमित्ताने स्पष्ट करायचं आहे.
तर दादा, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि तुम्ही एक थोडी झाली, काय कारण असावं?
ते काय राजकीय द्वेषापोटी म्हणा किंवा काय असेल, खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो पत्रकारांना माहिती द्यायचा होता. विरोधकांचा काहीतरी गैरसमज झाला की इथे घाईघाईत काय लोकार्पण उद्घाटन होणार आहे. त्यांनी विचारलं असतं तर सांगितलं असतं अधिकाऱ्यांनी बाकीच्यांनी की फक्त योजनेची माहिती, वस्तुस्थिती जी आहे ती लोकांपर्यंत, जनतेपर्यंत मांडण्यासाठीचा हा कार्यक्रम होता. त्यांनी खरं हे राजकीय ह्याला व्यासपीठ करणंच अयोग्य होतं. कुठल्या अडचणी, खास करून शेतकऱ्याच्या काही अडचणी असल्या तर ते सोडवण्याची जबाबदारी जलसंपदा विभागाची आणि राज्य सरकारची आहेच, त्याबद्दल काही दुमत कोणाचंच नाही आहे. परंतु असा तुम्हाला माहिती देण्याच्या कार्यक्रमामध्ये येऊन व्यत्यय आणणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे याच्या मागे कुणी राजकीय नेता जिल्ह्यातला याच्या पाठीमागे आहे? मगाशी आपल्या भाषणात जसं
आपण शोध पत्रकारिता हा प्रकारही आपल्याला माहिती आहे आणि आपण त्यामध्ये बऱ्यापैकी माहीर आहात.
आपण भाषणात बी तसा उल्लेख केला दादा मगाशी.
त्यामुळे मला खात्री आहे की कालपासूनच्या घडामोडी आपल्यालाही माहिती असतील. मी सांगितल्याप्रमाणे इथे राजकारण आणण्याची गरज नव्हती. हे जे आहे ते खूप कष्टाने ताकदीने केलेलं काम, अतिशय कठीण अशक्य वाटणारं काम जे आहे ते आता मार्गी लागलं आहे. आपल्या महायुती सरकारने 11,700 कोटी रुपयाची सुप्रमा जी आहे ती मंजूर करून दिली. ठाकरे सरकारला ते करता नाही आलं, पण महायुती सरकारने हे केलं. प्रत्यक्षात काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आलं आहे आणि असं असताना मग त्यांना काळजी वाटली. आता ते त्याबद्दल मी जास्त बोलणं योग्य नाही, परंतु अतिशय दुर्दैवी आहे, कारण धाराशिव जिल्ह्यासाठी पाणी हे किती मौल्यवान आहे तुम्हालाही माहिती आहे आणि पाणी आता येतंय, आपल्या हक्काचं पाणी येतंय, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येतंय. सगळ्यांनी मदत करायला हवी, ना की खोडे घालणं, ना की काही लोकांना चुकीचं सांगून याच्यामध्ये व्यत्यय आणणं. त्यामुळे आता जे झालं ते झालं. माझी आपल्या माध्यमातून सर्वांना आग्रहाची विनंती आहे की हे राजकारणाचं व्यासपीठ कृपया करू नका. पाणी आधी आपल्याकडे येऊ द्या. पाणी आणत असताना कृपया व्यत्यय आणू नका. सर्व अधिकारी अतिशय ताकदीने प्रचंड वेळ देऊन एक एक विषय मार्गी लावत आहेत. आपण सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य करायला हवं. कुठल्याही शेतकऱ्यावरती आपण अन्याय होऊ देणार नाही. कुठे काही विषय असेल तर जरूर आमच्यापर्यंत आणा. सर्व संबंधित अधिकारी समोर बसून त्यातनं योग्य मार्ग आम्ही काढू.